नमस्कार मित्रांनो, विपाच्या माझघरमध्ये आपलं स्वागत आहे. मी विपश्यना म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी विपा आज बनवणार आहे गाजरचा हलवा. मार्केटमध्ये मस्त लाल लाल गाजर आलेले आहेत. सो आज मी बनवलेला आहे गाजरचा हलवा. ह्याच्यामध्ये मी काही फॅन्सी Ingredients टाकलेले नाही आहेत, जे आपल्या घरी सोप्या पद्धतीत उपलब्ध होतात तेच Ingredients मी ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. चला तर बघूयात ह्याची कृती. सर्वप्रथम मी एक किलो गाजर हे खिसून घेतलेले आहेत, खूप व्यवस्थित सोलून असं खिसून घेतलेले आहेत आणि कढईमध्ये डायरेक्ट ते खिसलेले गाजर मी याच्यामध्ये टाकत आहे. बाकी हे कढईमध्ये मी काही टाकलेलं नाही आहे. आपण जेवढे गाजर खिसलेत ते मी डिरेक्टली ह्याच्यामध्ये कढईमध्ये टाकून दिलेले आहेत. गाजराला त्याचं त्याचं थोडंसं पाणी सुटलेलं असतं, त्याच्यामुळे काय ते लगेच असं चिटकत नाही. त्याला छान पद्धतीत आपण थोडंसं परतून घेणार आहोत. हाय फ्लेमच करायचा स्टार्टिंगला, स्लो फ्लेम नाही करायचा, नाहीतर तो परतून होणार नाही. आता मी ह्याच्यामध्ये वरतून असं तूप टाकणार आहे. जास्ती तुपट नाही करायचं आहे मला, त्याच्यामुळे मी दोन ते तीन चमचेच ह्याच्यामध्ये तूप टाकणार आहे. तुम्हाला जास्ती तूप टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता, ह्याला काही असं माप नाही आहे. किंवा पण तुम्हाला आधी तूप टाकून मर मग परतून घ्यायचं असेल तसं सुद्धा चालेल, काही हरकत नाही. तुम्हाला एक वाटी तूप टाकायचं असेल, खूप छान लागतं तुपामध्ये आपण गाजरचा हलवा केलेला, पण आमच्या घरात काही लोकांना आवडत नाही म्हणून मी थोडंसंच तूप टाकते आहे. पण तुपामध्ये खरंच छान होतो गाजरचा हलवा. आता आपण परत ह्याला व्यवस्थित पद्धतीत चांगलं असं ह्याला परतून घेणार आहोत. गाजरमध्ये पाणी सुटतं ते कमी झालं पाहिजे. मग आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत दूध. दुधामध्ये साई आली होती ती पण मी ह्याच्यामध्ये टाकली आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये खवा नाही घातलेला आहे म्हणून मी साई पण ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. तुम्ही जर गाजरच्या हलवामध्ये खवा टाकणार असाल तर खवा पहिला तुपात परतून घ्या, जेणेकरून त्याचा पोटाला त्रास होणार नाही. त्याच्यामुळे पहिला तुपात परतून घ्यायचा, मग तो साईडला घ्यायचा, मग आपले गाजर परतून घ्यायचे. थोडंसं परतूनच घालायचा खवा. मी तर खवा घातलेला नाही आहे, मी साई घातलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये कुकरमध्ये जरी नाही केला, कढईमध्ये त्याच्याच पाण्यामध्ये त्याला जरी शिजून दिला तरीसुद्धा गाजराचा हलवा खूप छान होतो. मी तर प्रेफर करेल कुकरमध्ये करूच नका, कढईमध्येच करा, कारण गाजरला सुद्धा पाणी सुटतं आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यात दूध टाकणार आहोत, मग तर ते आणखी पातळ होतं. तर ते परतून परतूनच तो शिजून जातो हलवा. फ्रेश हलवा म्हणजे गाजर असतो ना, त्याच्यामुळे तो शिजून जातो.
<clears throat> मी थोडा वेळ त्याला झाकून ठेवते आहे आणि पूर्ण ते दूध हे आटून द्यायचं आहे आपल्याला, तोपर्यंत त्याला आपण थोडं थोडं हलवत राहायचं. तर मी थोडं परत बघते, कारण खाल खाली लागलं नाही पाहिजे, करपलं नाही पाहिजे, त्याच्यामुळं परत मी झाकण ठेवणार आहे. पूर्ण दूध आटून देणार आहे. बराच वेळ झाला, दहा मिनटं झाली आहेत. मी बघते आता, बघा दूध आटलेलं आहे. पूर्ण दूध आटलंच्या नंतरूनच आपण त्याला त्याच्यामध्ये साखर घालणार आहोत. तर मी साखर घालते आहे. साधारण एक किलो गाजरला मी अर्धा लिटर दूध टाकलेलं आहे आणि त्याला दीड वाटीच मी, माझी वाटी पण छोटी आहे मापाची, ही वाटी नाही आहे, पण दीड वाटीच त्याला साखर आपण टाकणार आहोत, कारण गाजरला रेड जे गाजर असतं त्याला स्वतःचाच स्वीटनेस असतो, त्याच्यामुळे त्याच्यात जास्ती साखर घालून मग ते गाजराची चव निघून जाते. मग एक ते दीड वाटी त्याच्यात साखर खूप होणार आहे. साखर टाकल्यानंतरून सुद्धा हलव्याला पाणी सुटतो, ते पाण्यामध्ये सुद्धा त्याला चांगलं परतून घ्यायचं. एवढे तीन स्टेप केले ना, पहिलं गाजराला पाणी सुटतं त्याला परतून घ्यायचं, त्याच्यानंतरून दूध टाकलं की पण ते थोडंसं पा पाणी सुटतं हलव्याला, ते परतून घ्यायचं, मग साखर टाकायची, साखर टाकल्यावर पण पाणी सुटतं, ते परतून घ्यायचं. एवढ्या ह्याच्यातच गाजर शिजून जातं. आता हे परतून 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 आपण झालं की हलवा रेडी. ह्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स घालू शकता, कोणते आवडते ते ड्रायफ्रुट्स घालू शकता, खवा घालू शकता. एवढी सोपी असते रेसिपी. माझ्या घरात जेवढे Ingredients होते तेवढ्यातच मी हलवा केलेला आहे, पण एवढा अप्रतिम लागतो टेस्टला आणि जास्ती वेळ पण लागत नाही. तुम्ही हाय फ्लेमवरतीच जर शिजवलं ना तर तुमचं ना पंधरा ते वीस मिनिटातच गाजरचा हलवा होणार आहे. फक्त टाईम लागतो ते खिसायला. आपला गाजरचा हलवा रेडी झालेला आहे. चला तर आपण त्याला आता सर्व करूयात. एक किलो गाजरचा हलवा एक किलो होत नाही, तो परतून परतून त्याचं कमी होऊन जातो. बघा कशी मस्त टेम्पटिंग दिसतंय आपला हलवा. मस्त थंडी आहे, गरम गरम हलवा करून खायचा मस्त. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.